वर्षिता बिपिन पाटील. वार नाही तलवार आहे ती ची तार आहे. ती सवाची तार आहे. ज्याला स्त्री आई म्हणून कडली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कडली मुक्ताताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कडली तो सीताचा राम झाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव कृतिका जितेंद्र पाटील. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊंचा ज्याला स्त्री माझे नाव कृतिका जितेंद्र पाटील. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला आणि ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईंचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग तसेच तम तमाम महिला भगिनींना सर्वप्रथम आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आई, बहीण, पत्नी तसेच लेकीची भूमिका साकारणारा सर्व तमाम महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी आठ मार्च हा दिवस आपण जागतिक महिला जागतिक महिला दिन उत्सवाने व अभिमानाने साजरा करतो. जागतिक महिला दिन दर आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी अमेरिकेतील के स्त्री कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणास स्त्री शक्तीचा सन्मान करण्यासाठी जगभर साजरा केला जातो. जय हिंद, जय
नाव यादवी चंद्रकांत पाटील आहे. मी काय तुम्हाला दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला आणि ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. आणि ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव मनुष्य नितीन पाटील. आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. ती आहे म्हणून सारे विश्व आहे, ती आहे म्हणून घराला घर पण आहे, ती आहे म्हणून सुंदर नाती आहे, ती आहे म्हणून नात्यांमध्ये प्रेम आहे. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्याटप्प्यावर आई, बहीण, पत्नी तसेच लेकीची भूमिका साकारणाऱ्या सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षी आठ मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून साजरा करतो. तू जिजाऊ, तू सावित्री, अहिल्यांची तू लेक आई, तू कल्पना, तू सुनीता, आकाशात तुझी झेप आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नऊ महिने पोटात ठेवून आपल्या पहिल्या श्वासापर्यंत वेदना सहन करते ती आई. आपल्या रक्तातून असून सुद्धा दुसऱ्या घरी नांदायला जाते, परंतु रक्षाबंधनाला न विसरता राखी बांधायला येते ती बहीण. मुलगी कोणाची, बहीण कोणाची, तरी अखेरच्या श्वासापर्यंत आपल्याला साथ देते ती पत्नी. जिला आपण आपल्या मनातील गुपित सांगतो ती मैत्रीण. खरं तर महिलेशिवाय आपले जीवन दिवा असून ज्योत नसल्यासारखे आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चल कर, चालू कर बेटा.
माझे नाव विठ्ठल नंद धनगर आहे. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला आणि ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईंचा ज्ञानदेव झाला आणि ज्याला स्त्री मैत्री म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री ब- पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. सर्वप्रथम आयुष्याचे प्रत्येक टप्प्यांवर आई, बहीण, पत्नी तसेच लेकीची भूमिका साकारणाऱ्या सर्व तमाम महिला भगिनींनो, जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी आठ मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून उत्सवाने व अभिमानाने साजरा करतो. दरवर्षी हा दिवस आठ मार्च एकोणावीसशे आठ रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी केलेले कामगिरीच्या स्मरणा स्त्री स्त्री शक्तीच्या स्मरण करण्यासाठी जगभर साजरा केला जातो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तृप्ती महेंद्र पाटील.
ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो रा सीतेचा राम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. चूल आणि मूल विश्व तिचे होते, त्याच्या पलीकडे तर अस्ति अस्तित्वच नव्हते. आठ मार्च या दिवशी जागतिक महिला दिन साजरा केला जातो. महिलाविषयी सन्मान, आदर, प्रेम व्यक्त करणे हा या महिला दिनाचा हेतू होय. नारी तुझ्या जीवनाची तूच आहेस शिल्पकार, स सगळ्यांच्याच आयुष्यात तूच देई सुवर्णकार. एकोणावीसशे दहाच्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत मांडलेल्या सूचनेनुसार आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून निश्चित करण्यात आला. या दिवशी कर्तृत्ववान महिलांचा सत्कार केला जातो. सगळ्यांना.